जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. दोन ऑक्टोंबर गांधी जयंती निमित्त माय चाइल्ड पब्लिक स्कूल तर्फे नंदुरबार शहरातील महात्मा गांधी पुतळा येथे खादीचा जन्म हा कार्यक्रम आज आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून नंदुरबार जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी या होत्या. यावेळी नंदुरबार जिल्ह्यातील डॉक्टर मिताली सेठी यांनी महात्मा गांधीजींना पुष्पहार अर्पण केला व खादीचा पुनर्जन्म म्हणजेच चरखा विद्यार्थ्यांच्या हातात देऊन स्वयंरोजगाराची माहिती दिली. या कार्यक्रमाचे आयोजन संस्थेच्या संचालिका सौ पूजा वाणी यांनी केले होते व संस्थेचे कॉर्डिनेटर सोनल शहा यांचे मार्गदर्शन लाभले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ श्वेता जैन यांनी केले. शाळेच्या मुख्याध्यापिका सौ वृषाली जाधव व शिक्षिका वर्ग यांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी परिश्रम घेतलेत. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
आना पड़ा, I couldn't not come. और अ, अप, अपने भी बच्चों को लेके आई हूँ मैं, सो I hope बेचारे सुबह से बैठे हैं, है ना, तयार होके बैठे हैं, तो खत्म करते हैं. बट गांधी जयंतीची शुभेच्छा सर्वांना. आपण सगळे प्रयत्न करू की त्यांची जी व्हॅल्यूज होती ते आपल्या मुलांमध्ये आणि जेव्हा ते ॲडल्ट झाले तर या आपण थोडं एम्युलेट करू शकतो, त्याचा प्रयत्न करू. ठीक आहे.
ठेवण्यासाठी प्रामाणिकपणे वेळ देईन. मी भारतभूमीच्या स्वच्छतेसाठी आठवड्यातून दोन तास याप्रमाणे वर्षातील शंभर तास उत्स्फूर्त देईन. मी स्वतः उघड्यावर कचरा टाकणार नाही व इतरांना टाकू देणार नाही. मी माझा परिवार, माझ्या आजूबाजूचा परिसर, माझे शहर आणि माझ्या कामाचे ठिकाण स्वच्छ ठेवण्यासाठी स्वतः प्रयत्नशील राहून इतरांना देखील स्वच्छतेसाठी प्रेरित करेन. आज मी स्वच्छतेची प्रार्थना आपण लहान नागरिकांनी.